त्याचा कसा लाभ घेतात आणि ही रिस्क मिटिगेट करतात हे आपल्याला बघणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे निशिता मॅडम, तुम्ही तो मगाशी एक शिक्षणाचा मुद्दा काढला होता, तो ए आयला जोडूनच एक उत्कृष्टता केंद्र तर सुरू करताच आहे, सोबत I I टीच्या आणखीन जागा साडेसहा हजारनी जागा वाढवणार आहेत. ह्याची सांगड एकूण घालून जसं आता सनत सर म्हणले तसं की आपल्याकडे असा एक वर्ग खूप मोठ्या संख्येनं आहे जो अकुशल आहे, जो इतर दुसरी कामं करू शकतो, त्यांना जर आपल्याला एक अर्थचक्राला गती द्यायची असेल तर त्यांनाही शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. तर किती वेगाने आणखी व्हायला हवं?
हो, आपल्याकडे अ, जी शिक्षण संस्था आहे ह्याच्यातसुद्धा चिक्कार आपल्याला अम, आता ते ब्रॉडबँड पण देत आहेत, तर त्यामुळे आपल्या
हो.
हो.
मुलांना ट्रेनिंग व्हावं आणि ट्रेनिंग ऑफ the trainers असं पण करणार आहेत.
हं, हं.
तर त्यामुळे ह्या सगळ्या दृष्टीने आपल्याला खूप ह्या दृष्टीने वाटचाल करता येईल. कारण शिक्षणाचा खर्च इतर देशात, आपल्यासारख्या देशात निदान सहा टक्के आहे जी डी पीच्या, तर आपल्याला ते करायचं आहे. आणि ए आयनी आपल्या I T सेक्टरमधनं आपण एक विशेष अ, त्याची नीश आपण कॅप्चर करू शकू. तर निश्चितच चायना पुढे आहे, पण we are not very far behind, कारण आता आपल्या सरकारला एकदा जाणीव झाली आहे आणि प्रायव्हेट सेक्टरला देखील जाणीव आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे खूपशा ठि- क्षेत्रात हे वापरलं जातं, चॅट बॉक्सेस आणि इतर गोष्टी.
बरोबर आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे अ, बँका देखील वापरतात. बँकांचा अ, एकूण स्टाफ अर्धा झाला आहे आणि त्यांचं काम तिप्पट चौपट वाढलं आहे.
हो, खरंच आहे.
त्यामुळे अ, तरी पण ते कार्यक्षमतेने करतायत. आपण बघतो की मोबाईलवर आपण बँकिंग करतो, तर ते शक्य झालं हे आय टीमुळे आणि that was our success story.
बरोबर.
Now let A I also be our success.
बरोबर. Atul, दोन याच्यातनं जे केलं टोल कलेक्शन जे आहेत, काल ज्या फिगर्स आल्या त्या प्रचंड वाढलेल्या आहेत. टोल कलेक्शन जे सरकार अर्थात एन एच ए असेल किंवा ते रोड टेंडर्स काढतात आणि त्याच्यात नाही होतं. मुळातच जी डी पीची जे कॉन्ट्रीब्युशन इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरचं ते वाढण्यासाठी काय इनोव्हेशन्स किंवा हे अपेक्षित येतात? तू अनेक देशात जातोस किंवा तुमचे फंड पण तिकडून येत आहेत तुमच्याकडे, काय इनोव्हेशन अपेक्षित होती का? काही अपेक्षा होत्या का?
तर आता एन एच I toll बूथमध्ये सगळीकडे डायरेक्ट कलेक्शन होत आहे.
हो.
तर जी जी कॅश जी यूज होत होती ती आता नाही आहे.
हो.
त्यामुळे जवळजवळ एन एच आयमध्ये ninety two ninety five to ninety eight percent direct collection येत आहे बँकेमध्ये. तर तसं तसं रिन्युएबल एनर्जीमध्ये सुद्धा डायरेक्ट डायरेक्ट कलेक्शन येऊ शकेल एकदा रिन्युएबल एनर्जीमध्ये फंड्स आल्यानंतर सुद्धा. तसं एक करता येईल आपल्याला.
बरोबर. सनत, रिन्युएबल एनर्जी ज्याच्याबद्दल क्लीन एनर्जी किंवा याच्याबद्दल खूप अपेक्षा होत्या त्याच्यात, आणि मागचं बजेट जेव्हा आम्ही इथे डिस्कस करत होतो तर प्रचंड त्याच्यात हे होतं की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जे टार्गेट दिलं आहे विकसित भारताचं, रिन्युएबल एनर्जीमधनं जनरेट होणारी जी ऊर्जा आहे त्याचं त्यांनी प्रचंड प्रमाणे ठेवलं होतं. त्या दृष्टीने आजच्या बजेटमध्ये काय दिसतंय का?
आणि एक दुसरं म्हणजे जे आपलं फेसबुक लाईव्ह सुद्धा आहे, यूट्यूब लाईव्ह सुरू आहे ना, त्या इन्कम टॅक्स स्लॅबवर लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की आता दोन करोड मध्यमवर्गीयांसाठी त्यांच्याकडे जवळजवळ ऐंशी हजार ते एक लाख रुपये स्पेंड करायला एक्स्ट्रा राहू शकतात आजच्या या स्लॅबमुळे. आणि त्यामुळे इंडिया कन्झम्पशन स्टोरी जी आपण म्हणतो की आपली भारताची स्टोरी काय आहे, ती डोमेस्टिक कन्झम्पशन स्टोरी आहे, त्याला खूप चालना मिळेल. जे मग मला वाटतं मगाशी मॅडम तुम्ही एफ एम सी जी कंपन्यांबद्दल बोलला होता, त्यावरही एक प्रतिक्रिया आलेली आहे. सर, रिन्युएबल एनर्जी काय सांगशील?
सो रिन्युएबल एनर्जी हा पुन्हा असं बघितलं जातं आहे की दोन हजार वीस नंतर सरकारचं खूप मोठं थ्रस्ट आहे रिन्युएबल एनर्जीकडे. ह्याचं सर्वात मोठं कारण आहे की जर आपण बघितलं तर आपला सर्वात मोठा इम्पोर्टचा विषय हा ऑइल आहे आणि ऑइलमुळे काय होतं की जो आपला स्ट्रॅटेजिक फोरेक्स रिझर्व्ह असतात, ऑइल बिल जे वाढतं, तर त्याच्यात सर्वात मोठा खर्च आपला ऑइल बिलवर असतो.
ऑइल बिल जे आपलं वाढत जातं.
त्यामुळे त्याच्याकडनं आपण कसं नि आत्मनिर्भर होऊ शकतो, कारण आपल्याकडे तर काय भारतात नॅचरल ऑइल रिझर्व्हच नाही आहेत, आपण बाहेरनं इम्पोर्ट करतो. सो त्याच्या अनुषंगाने आपण क्लीन एनर्जीकडे जर गेलो तर नक्कीच फायनान्शियल सेव्हिंग पण होईल इंडियाचं आणि जे बाकीचं क्लीन एनर्जी आणि जे एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी आहे त्याच्याकडे पण आपण वाटचाल करतोय.
हो, बरोबर आहे.
दुसरी गोष्ट फक्त एक यात थोडा पॅराडॉक्स आहे. जर यू एस म्हणतंय ड्रिल बेबी ड्रिल, तर म्हणजे जे ट्रम्प म्हणतायत की आम्ही ऑइल अजून प्रोड्यूस करू, तर इंडियानी पण त्या अनुषंगाने बघितलं पाहिजे की आपल्या पॉप्युलेशनसाठी चांगलं काय आहे.
हो हो हो.
म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की आपण एन्व्हायरमेंटकडे दुर्लक्ष करावं, पण कुठेतरी एक बॅलन्स्ड अप्रोच घ्यावा.
त्या दृष्टीने सनत मला आणखी एक विनायक गोष्ट आठवली की जे पण गेले काही दिवस मार्केट्स किंवा भारताच्या बजेटच्या आधी ज्या ट्रम्पच्या स्ट्रॅटेजीवर चर्चा की बाबा त्याचा इम्पॅक्ट काही दिसतोय का आपल्याला, तर त्यात एका मोठा अर्थतज्ञ कालच्या आमच्या कार्यक्रमात आले होते, तर ते म्हणाले अरे की अमेरिका जरी टॅरिफ वाढवत असेल तरी कॅनडाने सांगितलं आम्ही वाढवू, चायनाही वाढवू शकतं.
हं, हं.
तर या टॅरिफ रेट्स आणि टॅक्स जे तिथला आहे त्याचा सनद आपल्या कुठल्या सेक्टरवर परिणाम वाटतो तुला? आय टीमध्ये होईल किंवा काय हे?
सो तुम्ही जर आत्ता बजेट बघितलं तर आपल्या खूप इम्पोर्ट ड्युटीमध्ये आता त्यांनी सांगितलंय की सेस कमी करणार आहेत आणि सेस असेल तर सरचार्ज नाही लावणार.
हां, म्हणून विचारला प्रश्न की हां
सो आता फाईन प्रिंट बघायला लागेल, आपण जे काय आता टी व्हीवर बघितलं त्या अनुषंगाने सांगू शकतो. सो हा कुठेतरी संकेत आहे यू एसलाच की आम्ही आमचं टॅरिफ कुठेतरी कमी करतोय. दुसरं एक फक्त मॅक्रो लेवल व्ह्यू घेतला ना तर ट्रम्प म्हणतायत की आम्ही सरचार्ज लावणार, आता सॉरी टॅरिफ लावणार. आता आज स सकाळचीच बातमी होती की त्यांनी कॅनडा, मेक्सिकोवर पंचवीस टक्के लावलाय
हो,
हो.
टॅरिफ आणि चायनावर टेन पर्सेंट लावलाय. आपण जर बघितलं तर यू एस डेट ही साधारण थर्टी फाय ट्रिलियन डॉलर्सची आहे.
मदर ऑफ the economy आहे ती जगाची डेटमध्ये.
डेट म्हणतो मी त्यांची, म्हणजे
हां,
हो, आपणच होल्ड करतो
त्यांची इकॉनॉमी तीस ट्रिलियन आहे.
हो हो, होल्ड
ते सगळं.
So debt is thirty five trillion आणि त्यांचा मागच्या दोन हजार चोवीस साली एक ट्रिलियन डॉलर फक्त इंटरेस्ट पेमेंटमध्ये जातोय.
करतो आपण. हो, बरोबर.
जर ten year U S government yield बघितलं तर ते साधारण four point seven four four point सिक्सच्या आसपास होवर करत आहे आणि थर्टी इयर्सचं फोर पॉईंट एट फोर आहे. तर यू एस गव्हर्नमेंटला पण हे कायम टॅरिफ जर लावत गेले तर इन्फ्लेशनरी प्रेशर खूप त्यांच्या इकॉनॉमीवर वाढेल आणि त्या प्रमाणात त्यांची इंटरेस्ट पेमेंट्स पण वाढतील.
वाढेल, बरोबर आहे.
सो हे किती सस्टेनेबल आहे हे आपल्याला बघायला लागेल. आणि आता यू एसची जी फिस्कल डेफिसिट आहे तो साधारण सिक्स टू एट पर्सेंटच्या मध्ये आहे.
बरोबर आहे.
एवढ्या मोठ्या इकॉनॉमीला एवढा मोठा फिस्कल डेफिसिट आहे, सो तो कुठेतरी अनसस्टेनेबल वाटतो.
हो.
सो इनिशियली आता सगळ्यांनाच माहिती आहे की Trump is a great bargaining master, <laughs> so तो खूप चांगला बार्गेनिंग करतो.
हो. हो. Trump card <laughs> हां.
<laughs> So he can use it as a tool, पण एका लेवल नंतर टॅरिफ हे कुठेतरी त्याला पण कमी करायला लागेल.
बरोबर. मॅडम, तुम्हाला हे विचार म्हणायचं होतं.
हो. हो, मला असं म्हणायचं की tariff wars never benefit anybody.
हो.
त्यामुळे आपण अगदी अ, खूप मॅच्युरिटी दाखवून आपण जे कमी करतोय, that is a good indicator to the rest of the trading partners की बाबा बघा, आम्ही तर कर कमी करतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
हे कुणाला घाबरून आहे असं नाही. आणि रिन्युएबल एनर्जीमध्ये तुम्ही मगाशी म्हणलात, तर that definitely helps us not only renewable energy आणि नेट झिरो गाठणं, त्याखेरीज देखील इन्फ्लेशनला पण फायदा होतो.
हो. हां. हो.
कारण आपण जेव्हा इम्पोर्टेड ऑइलवर डिपेंडंट असतो, तर ऑइलच्या किमती वाढल्यावर आपल्या प्रत्येक क्षेत्रातल्या किमती वाढतात, कारण फ्युएल ही नेसेसिटी.
हो. फ्युएल नेसेसिटी आहे. बरोबर आहे.
तर जेव्हा आपण अ, स्वा अ, स्वावलंबनाकडे जातो with help of greener energy, तेव्हा हा जो भार आहे तो पण कमी होतो.
बरोबर.
सनत, भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल बोलताना म्हणजे दोन तीन जे ग्लोबल फंड मॅनेजर्स किंवा इकॉनॉमिस्ट ते म्हणतात की भारतीयांना महागाई दराशी लढण्याची सवय झालेली आहे. म्हणजे इन्फ्लेशन, आता जे चॅलेंजेस आहेत कालच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये आले, फूड प्राइजेस हे अजूनही आपल्याला एक चॅलेंज आहे.
बरोबर.
तर ते म्हणतात की भारतीयांना कुठेतरी इन्फ्लेशनची लढायची सवय झालेली आहे. तो माणूस, भारतीय माणूस ॲडजस्ट करतो, त्यांचं कमेंट आहे अर्थात. पण जॉब क्रिएशन जे आहे, आव्हान खरं तर ते आहे. आणि व्हाईट कॉलर जॉब क्रिएट होणं, ऑर्गनाईज सेक्टरमध्ये जॉब क्रिएट होणं, आपल्याकडे बरेच वर्षाची एक मागणी आहे की एक जॉब मिशन किंवा एक तुम्ही जॉब पॉलिसी आणा हे आहे. त्या दृष्टीने हे बजेट कुठे तुम्हाला नेतं आहे की आपल्याकडे कन्झम्पशन वाढणं, एम्प्लॉयमेंट वाढणं आणि जसं माननीय वित्तमंत्री म्हणाला की युवा अन्नदाता हे सगळ्यांना हे करण्यात.
हं.
हां सना, तू थोडं
सो साधारणपणे
हां, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आता थेट त्यांचं प्रसारण सुरू आहे, आपण ऐकूयात.
थांबवायला लागतंय. हां, मजा येते, चांगलं.
अरे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थसंकल्पावर मला वाटतं प्रतिक्रिया देत आहेत. त्यांची कॉन्फरन्स सुरू होते आणि मला वाटतं आपल्या सगळ्याच हां
विशेष रूप से इसको हमारे मध्यम वर्ग के लिए ड्रीम बजट कहा जा सकता है, ऐसा बजट उन्होंने पेश किया है, इसलिए मैं उन्हें बहुत बहुत बधाई देता हूं। विशेष रूप से इनकम टैक्स का एग्जम्पशन स्लैब जिस प्रकार से परिवर्तित किया गया है और बारह लाख रुपए तक कोई इनकम टैक्स नहीं लगेगा, ये जो घोषणा है ये निश्चित रूप से एक मील का पत्थर भारत की अर्थव्यवस्था के इतिहास में साबित होगा।
प्रतिक्रिया तर पेंढारकरांचा ते त्यांची बोलू.
सात लाख से सीधा बारह लाख का जंप। और मैं बता देना चाहता हूं कि दो हज़ार चौदह में मोदी सरकार ने ही ढाई लाख तक एग्जम्पशन लिमिट लेकर वो गए थे, वहां से लेकर अब बारह लाख तक का ये सफर हमारे मिडिल क्लास, सैलरीड और हमारे जो नए तरुण हैं इनके लिए एक बहुत ही सुखकारी इस प्रकार का अनुभव होगा।